मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना लुटणाऱ्या टोळीस कोल्हापुरात अटक, 4,60,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर शहर व उपनगर परिसरात मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या महिलांना चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने दागिने लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे. या कारवाईत 35.270 ग्राम सोन्याचे दागिने, मोटारसायकल व इतर साहित्य असा 4,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गेल्या आठवडाभरात पाचगाव, गिरगाव, आरकेनगर, मोरेवाडी व शांतिनिकेतन भागात महिलांना लक्ष्य करून सलग चार ठिकाणी जबरी चोरांचे प्रकार घडले होते. या गंभीर गुन्ह्यांची दखल घेत पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे व पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे रामानंद नगर येथील श्रेयस तुकाराम खाडे, वय 19, याला ताब्यात घेण्यात आलं. कसून चौकशीत त्याने व दोन अल्पवयीन साथीदारांनी चैनीसाठी पैसे मिळवण्याच्या हेतूने या घटना घडवल्याची कबुली दिली. त्यांनी गिरगाव घाट, खडीचा गणपती व शांतिनिकेतन परिसरात महिलांच्या गळ्यातील दागिने लुटल्याचं स्पष्ट केलं. या कारवाईत एकूण तीन जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून आरोपींकडून 4,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे शहरातील महिलांना दिलासा मिळालाय.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.